नागनाथ क्षिरसागर यांचा भारतीय जनता पक्ष प्रवेश सोहळा मुंबईत भव्यरित्या पार पडला. आज मुंबईमध्ये राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री नामदार श्री देवेंद्र फडणवीस यांच्या मार्गदर्शनाखाली आणि महाराष्ट्र भाजपाच्या प्रदेश अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात मोठ्या संख्येने प्रवेश करण्यात आला. भारतीय जनता पक्षात श्री नागनाथ भाऊ क्षीरसागर आणि सोमेश आबा क्षीरसागर यांनी जाहीर प्रवेश केला. याप्रसंगी ग्रामविकास मंत्री व सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार श्री जयकुमार गोरे, आमदार श्री सचिनदादा कल्याण शेट्टी यांचीही प्रमुख उपस्थिती दिसून आली. सोलापूर जिल्ह्याचे माजी आमदार श्री राजनजी पाटील मालक, माजी आमदार माननीय यशवंत माने तात्या, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष व लोकनेते शुगरचे चेअरमन श्री बाळराजे राजनजी पाटील तसेच सोलापूर सिनेट सदस्य श्री अजिंक्य राणा राजनजी पाटील यांनीही हजारो पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह पक्षात जाहीर प्रवेश केला. यावेळी सोलापूर जिल्ह्याच्या सर्व प्रमुख पदाधिकारी आणि मोहोळ विधानसभा मतदारसंघातील कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. पक्षाच्या वाढत्या ताकदीसह पुढील विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीसाठी भाजपाने आपली रणनीती अधिक मजबूत केली आहे.
देवानंदजी पाटील, नागनाथ दत्तात्रय क्षीरसागरजी मोहोळ विधानसभा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते. आता ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. विश्वनाथ गोविंद पाटील, विश्वनाथ गोविंद पाटील, तालुका अध्यक्ष, विद्यार्थी संघटना, राष्ट्रवादी काँग्रेस. श्री सोमेश नागनाथ क्षीरसागर, युवा नेते, शिवसेना सोलापूर. हे सगळे आता शिंदे गट आणि अजितदादा शरद राष्ट्रवादी काँग्रेस पवार या गटातनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतायत. सर्व कार्यकर्त्यांचं मनापासून स्वागत. देवानंदजी पाटील यांनी देखील पक्षप्रवेशासाठी, काँग्रेसचे जिल्हा उपाध्यक्ष होते देवानंदजी पाटील, त्यांचंही भारतीय जनता पार्टीमध्ये स्वागत. मोहोळ तालुक्यातील पदाधिकाऱ्यांचा, नेत्यांचा या ठिकाणी प्रवेश झालाय. जोरदार घोषणा देऊन आपण त्यांचं स्वागत करूया. भारत माता की! भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा. यानंतर माऊली जाधव. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या aj24taas News Maharashtra या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.